नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राजकारणात कधीही काही होऊ शकतं याचा नेम नाही. 2 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात असाच मोठा भूकंप घडला. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे 40 आमदार महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडले. त्यांनी भाजपसोबत मिळून सरकार स्थापन केलं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. लोकसभा निवडणुकीच्या वेळी सर्वच पक्षात मोठ्या प्रमाणात इनकमिंग आणि आउटगोईंग झालं. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राचं राजकीय चित्र असं बदललंय की कुठलीही गोष्ट ठामपणे म्हणता येणार नाही. पुढच्या 2 ते 3 महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुका लागू शकतात, त्याची तयारी सर्वच पक्षाकडून सुरू आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना असेल. या निवडणुकीआधी सुद्धा मोठ्या प्रमाणात इनकमिंग आउटगोईंग होऊ शकतं. सध्या तळ कोकणात दोन नेत्यांमधील गुप्तागुचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे हा नेता आमदार असून उद्धव ठाकरे यांचा विश्वासू मानला जातो. या नेत्याने नितेश राणेसोबत चर्चा करतानाचे फोटो व्हायरल झाले आहेत. भाजप आमदार नितेश राणे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्यामध्ये चर्चा झाली. दोघांच्या जवळीकीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. मुंबईतील काल सह्याद्री गेस्ट हाऊसवर मच्छीमाराच्या प्रश्नासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी दोघे एकमेकांच्या शेजारी बसले होते. त्यावेळेला दोघांमध्ये चर्चा झाली. शिवसेनेत 2 गट पडले त्यावेळी राजन साळवी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. राजन साळवी शिंदे गटात जाणार अशा चर्चा बऱ्याच रंगू लागल्या आहेत, पण ते अजूनही ठाकरे गटातच आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओ.